जवसाची उपयुक्तता आता सगळ्यांना माहितीच आहे. सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी आणि वजन कमी करण्यासाठी या सगळ्यासाठी याचा उपयोग आहे. पण जवस आपण कच्चं खाऊ शकत नाही, कारण जवस हे सुळसुळीत असतं. तसंच भाजून खाल्लं तरीसुद्धा थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण काही वेळा भाजून पूड करून खातो किंवा मग आपण लाडू करून खातो. तर तेच लाडू आज मी आपल्याला दाखवणार आहे. त्यासाठी मेजरमेंटचा 1 कप मी जवस घेतलेला आहे आणि ते आपल्याला असं खमंग साधारण कोरडंच भाजून घ्यायचं आहे, कारण ते नंतर ओलसर होतं, त्यातून तेल बाहेर येतं. त्या जवस मात्र मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि जसे तीळ चटचट वाजतात आपण भाजल्यानंतर, तसंच हे चटचटायला लागलं की नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे जवस भाजून होत आलेलं आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे. आता हे जवस भाजून झालेलं आहे आणि त्याचा रंगही पालटलेला आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि ते गार झाल्यानंतर आपल्याला त्याची पूड करायची आहे. आता याच्यामध्ये मी या पॅनमध्ये थोडंसं तूप घेते आणि आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स जे आपल्याकडे अवेलेबल असतील ते सगळे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये घालून जरा तुपावरती आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मी काजू घालते. काजू आपल्याला छान परतून घ्यायचे. आता काजू छान खमंग परतवून झालेले आहे तुपात, तेही मी आता काढून घेते. काजू मी आता काढून घेतले आणि आता मी ह्याच्यामध्ये बदाम घालते. बदामही आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचे. हे असे खमंग परतवून झालेले आहे, त्याचाही चटचट आवाज यायला लागला आता, तेही मी काढून घेते. त्यानंतर मी आता ह्याच्यात अक्रोड घेते. हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला तुपावर परतवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याची आपल्याला भरड अशी पूड करायची आहे. अक्रोडही छान परतवून झाले. तुपावर परतवून घेतल्यामुळं सगळ्या ड्रायफ्रूट्सना सुद्धा अशी खमंग अशी चव येते आणि लाडू अतिशय सुंदर लागतात. हे आता मी अक्रोड काढून घेते. आता परत थोडंसं मी तूप घालून घेते ह्याच्यात. अजून थोडे ड्रायफ्रूट्स आपल्याला फ्राय करायचे आहेत. आता मी घेतलाय खजूर आणि अंजीर. खजूर आणि अंजीर, खजुराच्या बिया काढल्या, मऊ खजूर होता त्या बिया काढल्या आणि अंजिराचे तुकडे करून घेतले आणि तेही आपल्याला आता हे तुपावरती फ्राय करायचं आहे.
याचाही आता कलर बदलला आहे, हेही फ्राय करून झालेलं आहे. आता हेही मी काढून घेते. तर परत मी थोडंसं तूप घालते. थोडं थोडं तूप घालूनच आपल्याला ड्रायफ्रूट्स परतवायचे आहेत. आता मी घेतल्यात इथे भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, त्याही अतिशय सुंदर लागतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा आयर्न असतं, म्हणजे ऑल इन वन असेच हे लाडू म्हटले पाहिजेत, कारण शरीराला आवश्यक असणारे फायबर असेल, प्रोटीन असेल, आयर्न असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या लाडूमधून मिळतात. शिवाय वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. आता मी ह्या भोपळ्याच्या बियाही काढून घेते. आणि आता मी घेणार आहे चिया सीड्स. चिया सीड्स म्हणजे ह्या सब्जा बीचाच एक प्रकार आहे, पण ह्याचा रंग भुरा असा आहे, करडा असा आहे, ब्लॅक नाही आहे. आणि ह्या चिया सीड्सचा वजन कमी करण्यासाठी फार उपयोग होतो आणि ह्याच्यात फायबर आहे, प्रोटीन आहे, म्हणून ह्या बियासुद्धा मी घातलेल्या आहेत. जर आपल्याकडे ते अवेलेबल नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे ह्यातले जे कुठली आपल्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते आपण घालून लाडू करायचे आहेत. ह्या चिया सीड्ससुद्धा मी आता थोड्याशा परतवून घेते. ह्या चिया सीड्स पाण्यामध्ये घातल्यानंतर अशा फुलून येतात, जशा सब्जा बी येतात तशा, आणि त्यानंतर ते पाणी आपण
पिऊ शकतो.
आणि त्याचा वजन कमी करायला खूप फायदा होतो. आता ह्या बिया मी काढून घेते. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला खारकेची पूड माझ्याकडे आहे, ती पण जराशी मी थोडीशी परतवून घेते. थोडीशी कदाचित मऊ जर झाली असेल तर म्हणून ती थोडीशी मी परतवून घेते. ही खारकेची पूड मात्र सेपरेट ठेवणार आहे, ती ऑलरेडी पूड आहे, त्यामुळे ते मी ड्रायफ्रूट सगळे एकत्र ठेवलेले आहेत. ते आपल्याला आता मिक्सरमध्ये भरड वाटून घ्यायचे आहेत. आता ही खारकेची पूड मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आणि यानंतर आता आपल्याला घालायचं आहे जे आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे, त्यासाठी मी जरा जास्त तूप घालते याच्यामध्ये, म्हणजे डिंक चांगला फुलून येईल. हे थंडीसाठी अतिशय उपयुक्त असे लाडू आहेत. डिंकही जरी नसेल आपल्याकडे तरी चालू शकतं. डिंक असा फुलून यायला लागलेला आहे.
हा डिंक, फुललेला डिंकसुद्धा मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे, ड्रायफ्रूट्सच्या बाउलमध्ये काढणार नाही आहे, कारण हा आपल्याला सेपरेट चुरून घ्यावा लागेल. थोडं मी जास्त वेळ ठेवते, कारण एखादा त्यातला कण हा तसाच राहू शकतो आणि मग आपण लाडू खाताना ते दातामध्ये येऊ शकतो. आता हा डिंक झालेला आहे, हा मी काढून घेते. आता परत ह्याच्यात मी तूप घालणार आहे, म्हणजे जवळजवळ या सगळ्यासाठी मिळून आपल्याला 0.75 कप तूप लागतंय, थोडंसं कमी जास्त चालू शकतंय. आणि आता ह्याच्यात मी थोडं जास्त तूप घातलं आणि आपल्याला ह्याच्यात कणिक भाजून घ्यायची आहे. जेवढं जवस मी घेतलेलं होतं 1 कप भरून, मेजरमेंटचा 1 कप भरून मी जवस घेतलेलं होतं, तेवढाच कप भरून मी ही कणिक घेतलेली आहे. म्हणजे जवस आणि कणिक ह्यांचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. आणि गूळसुद्धा आपल्याला हा 1 कप घ्यायचा आहे. म्हणजे आवडत असेल 1 कप घेतल्यावरती नॉर्मल गोड होते, जास्त जर गोड हवा असेल तर आपण जास्तही गूळ घातला तरी चालतो. पण जवस आणि कणिक ही समप्रमाणात घ्यायची आहे आणि बाकी सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला कमी जास्त प्रमाणात घातले तरी चालू शकतात, जसे आपल्याकडे अवेलेबल असतील तसे ते आपण घालू शकतो. एक 2-3 ड्रायफ्रूट्स असतील तरी पण चालू शकते, पण डिंक अवश्य घालावा, कारण ह्या दिवसात त्याची आपल्याला गरज आहे. तूप घालते. ही कणिक आपल्याला अशी खमंग भाजून घ्यायची. कणकेचा खमंग वास सुटायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला गूळ जेव्हा आपण पहिल्यांदा सुरुवातीला आपण जेव्हा गूळ घेतो हा, आणि तो मी थोडासा पाण्यामध्ये विरघळायला ठेवलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा आणि थोडासा पाण्यामध्ये विरघळायला ठेवायचा. आपल्याला ॲक्च्युली पाक करायचा नाही, ह्याच्यामध्ये पाकाचं टेन्शन अजिबात नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यात पाकाचं टेन्शन अजिबात नाही आहे. गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो मिश्रणामध्ये ओतून लाडू वळायचे.
आता कणकेचा खमंग असा वास यायला लागलाय आणि रंगही बदललेला आहे. सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये थोडं थोडं तूप असल्यामुळं याला फार तूप घालायची गरज नाही, भाजण्यापुरतं मी घातलेलं आहे. आता हा पॅन मी असाच बाजूला ठेवते कारण सगळे आपले ड्रायफ्रूट्स वगैरे तळून झालेले आहेत. आणि दुसऱ्या एका पॅनमध्ये मी गूळ पातळ करायला ठेवलेला होता आणि आता आपल्याला फक्त ह्याला उकळी आणायची आहे, पाक करायची गरज नाही.
गूळ भिजेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे.
तरीसुद्धा अतिशय खुसखुशीत खमंग असे छान लाडू होतात. तोपर्यंत मी इकडे जवसाची पूड करून घेते आणि ह्याच्यामध्ये तीळ भाजून घातले तरीही चालतात. थंडीचे दिवस आहे, तीळही घातले तरी चालू शकतात. तीळ पण आपल्याला भाजून पूड करून घ्यायचे आहेत. मी आत्ता घातलेले नाही आहेत. ही जवसाची मी अशी पूड करून घेतलेली आहे, ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले आहेत ते सगळे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड दळून घ्यायचे आहेत. आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स मी आता मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालते जी खारकेची पूड आपण थोडीशी हे करून ठेवली होती ती पण घालते आता मी. गूळ आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आता मी एक मोठा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. वेलदोड्याची पूड घालायची गरज नाही आहे, तुम्ही घातली तरी चालू शकेल. मी ह्याच्यात एक मोठा चमचा सुंठ पावडर घालणार आहे. आणि आता मी जो बाउलमध्ये आपण डिंक घेतलेला आहे तो डिंक मी चुरून घेते. आता मी हा डिंक चांगला चुरून घेते आणि जो डिंक तळला गेला नाही आहे तो मी काढून टाकते. हा मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही, हाताने चुरला जातो. आणि असं चुरलेला डिंकही मी आता ह्याच्यात या मिश्रणात घालते. आता हा डिंकही मी ह्याच्यात घालून घेतलेला आहे. आणि हे जे ड्रायफ्रूट्स मी ज्यात ठेवले होते त्याच्यामध्ये थोडं तूप राहिलेलं आहे तेही मी ह्याच्यात घेते. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि अतिशय खमंग असा वास सुटलेला आहे. सगळे ड्रायफ्रूट्स असे क्रंची असे मस्त झाले, खूप सुंदर वास यायला लागलेला आहे.
मध्ये मी गॅस बंद केलेला होता कारण गूळ पातळ झालेला होता म्हणून तो आता परत जरा लावून घेतलेला आहे.
आता इथे गुळाला उकळी आलेली आहे आणि तो गूळ आपण ह्याच्यामध्ये जे गूळ पातळ झालेला गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचा आहे आणि मिश्रण मात्र मग आपल्याला चमच्याने ढवळायचं आहे.
हातानं ढवळायचं नाहीये, आपल्याला चमच्यानं ढवळायचं आहे. आणि
आता मी ह्याच्यामध्ये आपण जी कणिक भाजून ठेवलेली आहे ती घालणार आहे. आता ह्याच्यात मी आपण भाजून ठेवलेली कणिक होती ती आपण ह्याच्यात घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला अतिशय छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अजून मिश्रण थोडं गरम आहे. भाजलेली कणिक आधी घातली तरी चालेल आणि नंतर गूळ ओतला तरी पण चालेल, पण मिश्रण लवकर गार व्हावं म्हणून मी नंतर कणिक घातली आहे. त्यामुळे आता पटकन हे गार होणार आहे आणि मला लाडू वळता येणार आहेत. आणि आपल्याला हे लाडू छोटे छोटे वळायचे आहेत, कारण ड्रायफ्रूट्स भरपूर आहेत, जवस आहे, सगळ्या गोष्टी भरपूर असल्यामुळं रोज एक छोटासा लाडू आपल्याला खायचा आहे. त्यामुळे लाडू आपल्याला छोटे छोटे वळायचे, म्हणजे मोठे वळले तरी चालतात, पण आपल्याला छोटे छोटे वळायचे की एक अख्खा लाडू आपल्याला रोज एक छोटा लाडू खाल्ला की झालं. लाडू गार झाल्यानंतर अतिशय खुसखुशीत आणि मी नंतर तुम्हाला मोडून दाखवते. अतिशय सुंदर असे हे लाडू तयार होतात. ड्रायफ्रूट्समध्ये मध्ये तसेच ठेवलेले आहेत, फार बारीक केलेले नाही, त्यामुळे ते खाताना दाताखाली येतात आणि खूप छान चव येते त्याला. आणि हे आपले जवसाचे लाडू तयार. आणि मी एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. अतिशय खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे आणि पोषण मूल्यांनी परिपूर्ण असा हा लाडू आहे. नक्की करून बघा आणि रोज एक लाडू खात राहा.